नमस्कार फ्रेंड्स, मी रेश्मा Reshu's recipe चॅनलमध्ये खूप खूप तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी इन्स्टंट म्हणजे झटपट असे आपण कोंबडी वडे बघणार आहोत. जर आपल्याकडे कोंबडी वडे करण्याची जी भाजणी असते ती जर नसेल तर पटकन वडे कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी जरी पहिल्यांदा जरी तुम्ही हे मालवणी वडे बनवणार असाल तर तुम्ही सुद्धा अगदी परफेक्ट हे असे कोंबडी वडे बनवू शकाल. चवीलाही खूप चविष्ट होतात की तुम्हाला रोज रोज वडे बनवून खायची इच्छा होईल. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची लिंक तुम्हाला सगळ्यात आधी येईल. तर सगळ्यात आधी आपण कोंबडी वडे बनवण्यासाठी मसाले भाजून घेऊ. दोन टेबलस्पून मी इथं धने घेतलेत आणि एक टेबलस्पून बडीशेप, तीन ते चार लवंग आणि आठ ते दहा काळी मिरी, सोबतच एक टेबलस्पून मी इथं जिरं घेतलं आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला बारीक गॅसवरती छान याला सुगंध येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. हे सर्व गरम मसाले भाजताना कुठेही मसाल्याला काळा डाग किंवा करपता कामा नये, म्हणूनच आपल्याला याला मंद आचेवरती मसाला छान भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथे आता आपला छान मसाला भाजून झालेला आहे. आता आपण याला थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये दळून घेऊ. याची पावडर बारीक करून घ्यायची आहे. तर बघा इथं मी आता माझी बारीक पावडर करून झालेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. कोंबडी वडे जे पिठाचे प्रमाण वापरणार आहे ते या किंवा वाटीने किंवा कपाने मोजून घेणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रमाण जे आहे ते अगदी अचूक समजेल. आता एका भांड्यामध्ये आपल्याला दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर सेम त्याच कपाने किंवा वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. नंतर त्याच वाटीने मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ मी इथं पाव वाटी घेतलेलं आहे. त्याच वाटीने ज्वारीचं पीठ. आता इथे मी पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. तर बघा हे दोन्ही एकत्र मी तासभर भिजवून ठेवले होते. तर इथे भिजवलेले उडदाची डाळ आणि मेथीचे दाणे आणि आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर बघा मेथीचे दाणे आणि उडदाची डाळ यामध्येच मी वाटताना एक मी छोटा आकाराचा कांदा कट करून घालणार आहे. तर ही डाळ आता आणि कांदा हे सगळं आपल्याला छान याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा इथं आता उडदाची डाळ आपली वाटून झालेली आहे. आता या पिठामध्ये आपण जी वाटलेली उडदाची पेस्ट आहे ती या पिठामध्ये घालून घेऊया. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला कांदा नको हवा असेल तर तुम्ही कांदा स्किप करू शकता. तर आता आपण यामध्ये मगाशी आपण गरम मसाले भाजून बारीक वाटून घेतले होते त्याची पावडर यामध्ये घालून घेऊया.
आता उडदाची पेस्ट घातल्यानंतर आपण याला छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि चमचाभर हळद घालून याला छान मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घेऊन याला आपल्याला कणकेसारखं किंवा कणकेपेक्षा जास्त घट्ट मळून घ्यायचं आहे. आता काही जण जर असे बोलतील की आम्ही थंड पाण्यामध्ये पीठ मळलं तर चालेल का, तर नाही. वड्याचं पीठ नेहमी गरम पाण्यामध्येच पीठ मळलं जातं, त्यामुळे आपल्याला गरम पाण्याचाच या ठिकाणी वापर करायचा आहे. पाणी गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करून घेऊन नंतर हाताने मळून घ्यायचं. वड्याचं पीठ मळताना आपण जसं कणिक भिजवतो तसंच आपल्याला कण भिजवायचं आहे. जसं आपण कणिकेला थोडं थोडं पाणी घेऊन जसं मळतो तसंच आपल्याला यामध्येही थोडं थोडं पाणी घेऊन असं घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपला अगदी व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण तासभर तरी झाकून ठेवून देऊया. जर तुम्ही वडे लगेचच बनवणार असाल तर पीठ कणकेसारखं मळून घ्यायचं आणि लगेचच तुम्ही वडे करू शकता. इथे तासभर झालेला आहे. आता आपण पीठ पुन्हा हातावर लिंबा एवढा गोळा घेऊन मळून घेऊन वडे थापून घेऊया. वडे थापून घेण्यासाठी मी इथं तेलाची प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर मी दुधाची पिशवी किंवा बटर पेपर घेतला तरीही चालेल. आता वडे थापताना आपल्याला तेलाचा हात किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि प्लास्टिकला थोडं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर वडा असा थापून घ्यायचा. सगळीकडून एकसारखा थापून घ्यायचा आहे. बोटांच्या मदतीने तुम्ही पाहू शकता मस्त असा वडा थापला जातोय. एका बाजूला तेल मी आधीच गरम करायला ठेवून दिलेलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम आचेवर करायची आणि आपल्याला हे त वडे तेलात तळून घ्यायचे आहेत. तर बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की मी वडे सोडून दिल्यानंतर कडेकडेने दाबलं की हा वडा छान फुगतो आणि हा फुगला की वडा परफेक्ट झालाय असं समजावं. असं छान तांबूस रंगावर वडा तळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता वडा मस्त फुगत आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे हे लक्षात असू द्यात. आणि दोन्ही बाजूंनी मस्त असा हा वडा तळून घ्यायचा आहे. वडा तेलात सोडला की सारखा वडा उलटी पलटी करायचा नाही, नाहीतर वडे तेलकट होतात. ते कसे तर बघा, वड्याला फु वडा फुगला की वड्याला मधून जी वाफ येते ना त्यातून तेल हे आत जातं आणि वडे तेलकट होतात. तर अशाच पद्धतीने हे सर्व वडे आपण तळून घेणार आहोत. आणि वडा एकदम पातळ थापायचा नाही, थोडासा पुरीपेक्षा जाड थापायचा, म्हणजे वडे छान टम्म फुगतात.
जर तुम्हाला वड्यामध्ये होल पाडून वडे करायचे असतील तर तुम्ही तसेही करू शकता. आता समजा वड्याचं पीठ जर थोडंसं पातळ झालं असेल तर त्यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ घालून पुन्हा त्याला मळून घेऊ शकता. घट्ट झालं असेल तर कोमट थोडंसं पाणी घालून पुन्हा त्याला मळू शकता. आणि इथं अशा प्रकारे कोंबडी वडे मी बनवलेले आहेत. एकदम झटपट इन्स्टंट रेसिपी आहे. यासाठी तुम्हाला कोणतीच भाजणी करायची नाही किंवा पीठ दळून आणायची गरज नाही. इच्छा झाली तेव्हा मन झालं की तुम्ही घरच्या घरी म्हणजे घरच्याच पिठामध्ये तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात हे टेस्टी म्हणजे चविष्ट असे तुम्ही कोंबडी वडे बनवू शकता. आणि हा वडा आतमधून सुद्धा खूप मस्त झालेला आहे, छान अशी याला पोकळी झालेली आहे. तर बघा, झणझणीत चिकनसोबत तुम्ही हा वडा खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपले कोंबडी वडे तयार आहेत. झणझणीत चिकनची रेसिपी तुम्हाला जर पाहायची असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, किंवा तुम्हाला मटनसोबत जर तुम्ही खाणार असाल तर मटणाची पण रेसिपी लिंक शेअर केली आहे, व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अशी टेस्टी मालवणी झटपट कोंबडी वडे तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि Reshu's recipe चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर Reshu's recipe चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत व फॅमिलीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. आता आपण भेटूया एका छानशा नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. Bye bye.